शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या वाढदिवसानिमित्ताने शहर शिवसेना आणि प्रथम महापौर भगवान फुलसौंदर मित्रमंडळाच्या वतीने सर्वरोग निदान शिबिर संपन्न. नगरमध्ये सरकारी मेडिकल कॉलेज सुरू करणार खासदार निलेश लंके. आज लहान थोरांसाठी आरोग्य सेवा ही महत्त्वाची झाली आहे. आरोग्य अबाधित असेल तर सर्व काही अलबेल असते, परंतु सध्या आरोग्यावरील खर्च सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जात आहे. अशा परिस्थितीत मोफत आरोग्यसेवा मिळाल्यास त्याचा मोठा आधार ठरतो. कोरोना काळात मी व माझ्या सहकाऱ्यांनी केलेले काम सर्वांनाच परिचित आहे. त्या माध्यमातून मला रुग्णांची मोठी दुवा मिळाली. हेच कार्य भगवान फुलसौंदर नगरमध्ये करत असून आरोग्य शिबिरे, योग, प्राणायाम या माध्यमातून नागरिकांचे आरोग्य अबाधित राखत आहेत. त्याचबरोबर त्यांनी नगरमध्ये सरकारी मेडिकल कॉलेज व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली होती. त्या संदर्भात आपण केंद्रीय आरोग्य मंत्रालयाशी अधिवेशन काळात संपर्क केला आहे. त्यामुळे पुढील काळात नगरमध्ये सरकारी मेडिकल कॉलेज सुरू करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. आजच्या शिबिराच्या माध्यमातून सर्वसामान्यांवर उपचार होणार आहेत, ही मोठी गोष्ट आहे. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या वाढदिवसानिमित्ताने राबविण्यात आलेला हा उपक्रम कौतुकास्पद असाच आहे. अशा उपक्रमाची समाजाला गरज आहे. नगर शहरातील प्रत्येक चांगल्या कार्यासाठी आपले कायम योगदान राहील, असे प्रतिपादन खासदार निलेश लंके यांनी केले. प्रथम महापौर भगवान फुलसौंदर मित्रमंडळ आणि सुरभी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सर्वरोग निदान शिबिराचे उद्घाटन खासदार निलेश लंके यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी भगवान फुलसौंदर शहर प्रमुख संभाजी कदम, अभिषेक कळमकर, किरण काळे, हॉस्पिटलचे चेअरमन अनिरुद्ध देवचक्के, शौकत तांबोळी, मनोज गुंदेचा, अवधूत फुलसौंदर, संजय गारुडकर, बाळासाहेब बोराटे, योगीराज गाडे, दत्ता जाधव, गणेश कवडे, सचिन शिंदे, संतोष गेनप्पा, संजय शेंडगे, अनिल बोरुडे, अशोक दहिफळे, सुरेश तिवारी, दत्ता कावरे, परेश लोखंडे, संदीप दातरंगे, प्रतीक भंडारी, अरुण झेंडे, मृणाल भिंगारदिवे, श्रीकांत चेमटे, महेश शेळके, सुरेश क्षीरसागर, रामनाथ सांगळे, ऋषिकेश सामल, संतोष डमाळे, जालिंदर बोरुडे, गणेश फुलसौंदर, राजेंद्र फुलसौंदर आदी उपस्थित होते.
हेतूने आज आपले सर्वांचे नेते आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमचे भगवानराव फुलसौंदर असो किंवा शिवसेनेचे सर्वच नेते मंडळी, आमचे महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, सर्व घटक पक्षातील सर्व नेते मंडळींच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि त्या सर्व रोग निदान शिबिराच्या माध्यमातून अनेक गरजू लोकांना त्याचा निश्चित फायदा होणार आहे. त्यासाठी सौजन्य म्हणून सुरभी हॉस्पिटल हॉस्पिटल आणि त्या हॉस्पिटलमधील सर्व डॉक्टरांची टीम ही बरोबर असणारी. मी खऱ्या अर्थाने भगवानरावला धन्यवाद देत असताना मला एक अभिमान वाटतो की नेहमी नगर शहरामध्ये सामाजिक उपक्रमामध्ये त्यांचा धडाडीचा सहभाग असतो, कारण आपला नेत्याचा नेतृत्वाचा वाढदिवससुद्धा समाजासाठी काहीतरी देऊन गेला पाहिजे, समाजासाठी काहीतरी त्याचा फायदा झाला पाहिजे. त्या हेतूने अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी केला, त्याबद्दल पुन्हा एकदा मी भगवानराव फुलसौंदर असो आणि त्यांच्या सर्व टीमला धन्यवाद देतो. आणि मी आई तुळजा भवानीला आणि पंढरीच्या पांडुरंगाला प्रार्थना करतो, आमच्या या नेतृत्वाला उद्धव साहेबांना उदंड आयुष्य दे, निरोगी आयुष्य दे, विना कटकटीचं आयुष्य दे, हीच या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
शिवसेनेचे नेते आदर्श मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या जन्मदिवसानिमित्त आज नगर शहर शिवसेना आणि भगवान फुलसौंदर मित्रमंडळातर्फे या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे. खरं म्हणजे या सर्व समाजामध्ये रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजून आणि बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला जो मूल मंत्र दिला होता की सर्वसामान्य लोकांची सेवा करा, धर्मवीर अनिल भैयांनी सांगितलं होतं की सर्वसामान्यांची सेवा हीच ईश्वर सेवा, ते समजून आज सगळ्या शिवसैनिकांनी आणि आम्ही इथं नगर शहरात सुरभी हॉस्पिटल येथे खूप मोठं आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. त्या उद्घाटनाला डॉक्टर लंके आले होते आणि उद्घाटन अतिशय सुंदर पद्धतीने झालं. काल 111 शिवसैनिकांनी स्वतःच्या रक्तातून उद्धवजी ठाकरे यांचं तैलचित्र साकारलेलं होतं. म्हणजे शिवसैनिकांच्या हृदयात आणि रक्तात शिवसेना आहे आणि शिवसेना ही कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नाही, शिवसेना ही सेवा करणारी संघटना आहे, हे या ठिकाणी नगर शहरात शिवसैनिकांनी दाखवून दिलं. सर्व शिवसैनिकांनी अतिशय उत्साहाने हा वाढदिवस साजरा केला. मी सगळ्यांना मानाचा मुजरा करतो. जय हिंद, जय maharashtra.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, अहमदनगर.